नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत व कृषी पशुसंवर्धन विभागाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी 20 शेळी व 2 बोकड ही योजना राबवली जाते. ही योजना संपूर्णतः अनुदानित आहे. या योजनेमध्ये कोणत्याही प्रवर्गाचा लाभार्थी असो, या लाभार्थ्याला 50% अनुदान हे राज्य शासनामार्फत दिलं जात आहे. मित्रांनो, हे अनुदान 1,15,700 रुपयापर्यंत देण्यात येतं. त्याची विभागणी मित्रांनो दोन समान टप्प्यात शासनाकडून करण्यात येते. म्हणजेच 6 महिन्यामध्ये 25% रक्कम, तर उर्वरित 25% रक्कम ही पुढील 6 महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येते. तर अशा प्रकारे ही योजना मित्रांनो राबवली जाते. तर आता या योजनेचे अर्ज सुरू होणार आहेत. मित्रांनो, त्यासंबंधीचा GR शासनामार्फत आज रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर पहा मित्रांनो, GRमध्ये काय सविस्तर माहिती देण्यात आली आहे. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या प्लस 2 बोकड असा शेळी गट वाटप करणे ही पथदर्शी योजना राबवण्यास प्रशासकीय मान्यता. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन विभागाअंतर्गत दिनांक 27 जून 2024 रोजी म्हणजे आजच निर्गमित करण्यात आलेला हा GR आहे. मित्रांनो, हा GR फक्त जालना जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांसाठी असून सदर GRची प्रस्तावना अशी की मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या प्लस 2 बोकड असा शेळी गट वाटपाच्या पथदर्शी योजनेस सदर शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, दिनांक 15/10/2017च्या शुद्धीपत्रकान्वये या योजनेअंतर्गत सर्व प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% बँक एंडेड अनुदान देय असून गटस्थापनेच्या पहिल्या वर्षी पहिल्या 6 महिन्यात 25% तर उर्वरित 25% अनुदान दुसऱ्या 6 महिन्यात थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच 9/7/2021च्या शासन निर्णयान्वये योजनेअंतर्गत वाटप करावयाच्या शेळी गटाच्या किमतीत सुधारणा देखील करण्यात आली असून सुधारित दर सन 2021-22 पासून लागू करण्यात आले आहेत. मित्रांनो, जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा असून सन 2022-23 पर्यंत 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 551 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेअंतर्गत लाभ द्यावयाचा आहे. सदरची वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजना 2024-25 व 2025-26 या 2 वर्षाच्या कालावधीत योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत राबवण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने सदर GR शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, आता प्रस्तावनेनंतर सदर शासन निर्णयामध्ये काय सविस्तर माहिती देण्यात आली आहे ते पहा. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या प्लस 2 बोकड असा शेळी गट 50% बँक एंडेड अनुदान तत्वावर वाटपाच्या पथदर्शी योजनेस सन 2024-25 व सन 2025-26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 1000 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदरची योजना राबवण्यासाठी या विभागाचा शासन निर्णय दिनांक 15/10/2016, शासन शुद्धीपत्रक दिनांक 15/10/2017 व शासन निर्णय दिनांक 9/7/2021 अन्वये विहित केलेल्या तरतुदी जशीच्या तशा लागू राहतील. अशा प्रकारे मित्रांनो, जालना जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा GR Maharashtra शासनाच्या कृषी विभाग पशुसंवर्धन विभागाअंतर्गत हा निर्गमित करण्यात आला आहे आणि लवकरच याचे फॉर्म भरणे सुद्धा चालू होणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण माहिती मित्रांनो आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.